लाडक्या बहिणींचं गुणगान मात्र केंद्रीय मंत्र्यांची मुलगी सुरक्षित नाहीये. Congress नेते Nana Patole यांनी सरकारवर टीका केली आहे. राज्यामध्ये कायद्याची भीती नाही, यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय. राजकारण निवडणुकीपुरती करायचं असतं असंही यशोमती ठाकूर यांनी म्हटलेलं आहे. राज्यात कायद्याची भीती नाहीये, यशोमती ठाकूर यांनी सरकारवरती टीका केलेली आहे. राजकारण निवडणुकीपुरतं करायचं असतं असं मत देखील यशोमती ठाकूर यांनी मांडलंय.
महाराष्ट्रामध्ये एकीकडे लाडक्या बहिणीचं गुणगान गायलं जाते, गायलं गायलंच पाहिजे, पण लाडक्या बहिणी सुरक्षित नाही, केंद्रीय मंत्र्यांची मुलगी सुरक्षित नाही, त्यांना स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जावं लागते आहे. या पद्धतीचा महाराष्ट्र माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न सरकार करते आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. सरकारने आपली भूमिका माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर स्पष्ट केली पाहिजे आणि राज्याच्या जनतेला आश्वस्त केलं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये पोलिसांची भीती राहिलेली नाही, कायद्याची भीती राहिलेली नाही आणि म्हणून मनमानी लोक काहीतरी करतात. काही गोष्टी आता खरं कोणाच्याच मुलीसोबत असं घडणं हे चुकीचं आहे आणि कोणी राजकीय जर हे करत असेल तर हे अजून जास्त चुकीचं आहे. अरे राजकारण करायचं असतं ते इलेक्शन पुरतं करायचं असतं, हा ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. इलेक्शन झाल्यानंतरही हा गोंधळ सुरू आहे, बंद करा हे.